कसं वाटतं डेकोरेशन बघून?
एक नंबर झकास.
मस्त, एक नंबर.
हिमालय घरात आला.
हिमालय घरी आला. कसं वाटतं सिद्धू? हा आमचा सिद्धू आहे. कुठलाही काम वायरमॅनचा असेल ना, एका झटक्यात करतो. मूर्ती लहान कीर्तिमान.
Welcome to आपला संदीप भाऊ. तर आज माझे पप्पा बनवणार आहेत, गणपती येणार आहेत म्हणून गणपतीसाठी डेकोरेशनचं सामान आहे बनवत आहेत ते. जसं की आम्ही थीम ठेवला आहे, मीन्स
नंतर सांगणार आम्ही.
आम्ही आता जरा सरप्राईज ठेवलेला आहे. आता पप्पा ना इथे कटिंग चालू आहे पप्पांची.
दिसत नाही तोंड. हाय गाईस, मित्रांनो, आता गणपती जवळ आलेले आहे, दहीहंडी झालेली आहे. आता आम्ही डेकोरेशन करत आहे. मी आता तुम्हाला मी दाखवणार आहे काय बनवणार आहे काय नाही. आता स्टार्टिंग केली आहे चालू. आता हप्ता 7 दिवस राहिलेले आहेत, तर थोडं थोडं का होईना मी तुम्हाला व्हिडिओ नक्कीच दाखवीन काय बनवणार आहे, शेवट पण दाखवीन, बघत जा.
गाईज, आता आम्ही पिंड, चंद्र आणि त्रिशूल बनवलेला आहे. आता आम्ही त्याला कलर करतोय. हे तयारी होत आली आहे. आता चंद्र वगैरेंना कलर करायचं आहे. तसं तसं मी फुले तुम्हाला दाखवत जाईल. गाईज, आता आपण बघूया पप्पा काय काम करतायत. Let's go.
तर दाखवणार आहे मी. आणि नंतर हे सर्व गोल्डनमध्ये करून मी तुम्हाला पुढचे व्हिडिओ दाखवणार आहे, तुम्ही बघा. छोटा मोठा त्रिशूल बनवून रेडी झालेला आहे. आता त्याचा नुसता मेजरमेंटच चालू आहे. वाजले बघा 11:30 झाले, आता आम्हाला हे चिटकवायचं आहे.
झालेला आहे फुल. आता आता इथे डमरू बनतोय.
त्रिशूल झालेला आहे, चंद्र झालेला आहे आणि आता सारिका आमचं डमरू बनवते कलर. आता आमचं बघा, माझं काम तर झालेलं आहे आणि सूरज घरी गेलाय झोपाला. आता सारिकाचा डमरू बनतोय, बघूया.
सारिका कशी डमरू बनवता नाही, तिने एक तास घालवला त्या डमरूला. होई नाही पण बोलते मी झोपणार नाही झाल्याशिवाय. आता बघा पूर्ण झालं. युट्यूब मधनं फोटो बिटो करून काय डमरू बनवते.
निवडून.
हा, झाल्याशिवाय येणार नाही घरी बोललेली आहे मी. तिला पण सोडणार. बघा सर्व मस्त अतिशय सुंदर आता झालेला आहे. पूर्ण व्हिडिओ मी दाखवणार आहे तुम्हाला सर्व प्रकारे आपण काय बनवणार आहे काय नाही.
पूर्ण लास्टपर्यंत फुल डेकोरेशन करून गणपती बसून.
हा,
आता सारिका मामी राहिली आहे म्हणून सासू पण नाही बोलली का नको, माझी सून राहिली आहे म्हणून मी पण राहते जरा.
ती सुनांची कलाकारी बघते जरा. माझी सून किती कलाकारी आहे, हातामध्ये कशी चलवल आहे, कशी तिचा कला आहे तिच्यात, जसा मेहंदीच्या कला आहेत आणि ती मेहंदी एक नंबर काढते. तुम्हालाही पाहिजे असेल तर सांगा.
बघूया पप्पा काय करतात आता. पप्पा काय करतात?
आपण डेकोरेशन करतोय.
हे लाकडांचं डेकोरेशन
आता आपण हे 4 लाकडं लावलेली आहेत. याच्यावरती आपण ते कांदे बटाट्याचा गोनपाट असतो ना, तो बघ याच्यावरती टाकणार आहे. याच्यावरती तू बघू शकतो हा आपला पाट आहे. हे बघ, पाट इथे बरोबर राहणार आहे.
आणि या कात्यांच्या वरती काय लावायचं? कात्यांच्या वरती
कुठल्या?
या तुम्ही जो लावताय ते
आता मी दाखवत आहे तुम्हाला कसं बनवतोय डेकोरेशन. चला बघूया.
बनवलेलं हे फुल क्लिअरली एक आणि एक ही एक पिंड बनवलेली. आता आपण नंतर आता तेरवा बसणार गणपती बाप्पा, तर तेव्हा फुल लुक तुम्हाला दाखवणार आहोत आम्ही आणि सोबत सोबत तयारी पण आमची दाखवणार आहोत. तुम्ही बघू शकतात.
बघू शकता तुम्ही आता बनवलेला आहे मी माउंटन. आता मी POP मारणार आहे त्याला आणि मी तुम्हाला दाखवीन सर्व, बघत जा.
आता मी पण चालली आहे पप्पांसोबत जरा करायला. मी एक छोटा ब्रश घेऊन आले.
तर गाईज, आता आम्ही हे करून भेटतो तुम्हाला नंतर. आणि माझा ते टी शर्ट पण घाण झालेला आहे. आम्ही थोड्या बोललेली तुम्हाला तसंच झालंय. आता आम्ही सगळं ते ह्याच्याने कलर करून घेतलेलं आहे, काय POPने. तर आता आम्ही सुकायला टाकलं इथे फॅन आणि इथे सुकायला टाकलं. आणि पप्पा थोडे थोडे जे हे असे असे गॅप्स राहिले आहेत थोडे थोडेसे, कारण की बाकी सगळे मी माझ्या ब्रशने केले आहेत, तर पप्पा माझ्या ब्रशने थोडंसं करतायत. तर आता हे चालू आहे आमचं अजून. त्याच्यानंतर त्याच्यावरती आम्ही चिपकवणार. हे उभं राहिलं तर हे फोम काढणार आणि त्याच्यावरती आम्ही हे चिपकवणार. हे हे आणि हे दोन आम्ही चिपकवणार आहोत. आणि जोपर्यंत हे होतंय तोपर्यंत आता मी थोडंसं मदत करणार आहे, कारण की हे खाली असं असं म्हणून. तर आता हे सगळं झाल्यावर आम्ही हे चिपकवताना तुम्हाला. आता आमचं हे सुकलेलं आहे. पप्पा, आता तुम्ही काय करतात?
माउंटन माउंटन. आता मित्रांनो, आता आपला माउंटन तयार झालेला आहे.
माउंटन सुकलेलं आहे.
फक्त ती पुट्टी सुकली पाहिजे, बघू शकता.
तर गाईज, आता मी तुम्हाला बोललेली आहे, छोटे छोटे इथे पडलेले ते आम्ही क्लिअर केले आहेत. आणि इथे मोठे मोठे सर्कल्स होते, त्याला पप्पा या मोठ्या ब्रशनी हे करतात. तिथे लयच होतं. आता बघा, इथे कायच नाही. आम्ही पूर्ण क्लिअर केलं आहे आणि माझ्या कपलांना पण लागलं आहे. आणि हे बघा,
आता माउंटन झालेला आहे. आम्ही फॅन पण लावलेला आहे सुकण्यासाठी. आणि उद्या आम्ही इथे बॅकग्राऊंडला पण मी एक पडदा लावणार आहे.
जो की हा वाला आहे.
आणि इथे पण मी एक करणार आहे टेबल.
आणि इथे आम्ही हे थिंक केलं आहे की ते व्हाईट कपडे लावावे, खालीला प्लेन दिसेल.
होय, उद्या परत तुम्हाला मी व्हिडिओ दाखवणार आहे, पूर्ण होईपर्यंत बघू शकता.
आणि प्लीज आता पुढे पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे. हा फुल ब्लॉग मी करणार आहे, म्हणून जास्त तुम्हाला माझा आवाज ऐकायला येणार आणि फुल ब्लॉगमध्ये मी आहे. तर आता हे जे मी स्मोक मशीन माझ्या पप्पांनी आणलं आहे ते आपण ठेवून टाकूया, नाहीतर हे त्यात झालं तर माझ्यावर नाव येईल. पण आपण फुल क्लिअरली करूया.
हा, उद्या सांगेल 10 सांगितलं मी ना, 10ला तरी येणार ना, 10 वाजता.
तर आता मी तुम्हाला उद्या भेटते, कारण की आता झोपायचं पण आहे. काय जसं ते बोलले तसं पडद्याच्या खाली आम्ही ना स्मोक मशीन आणली आहे एक, ही वाली.
पाण्यामध्ये ठेवून हे स्मोक होतो, ती एक मशीन आहे, ती एक आम्ही लावणार आहे ज्याच्याने पूर्ण धुवा धुवा होणार. तर आता आमचं झालेलं आहे थोडंसं कंप्लीट. आता इथे जरा ना आम्ही ना इथे कपडा लावणार होतो सांगतोय, तर हाच कपडा आम्ही ते लावायची तयारी चालू आहे. आणि आम्ही इथे ना फरवाली ना एक चादर टाकली आहे आणि इथे ना बॉटल ठेवली आहे.
हा उलटा का सरळ आहे बघ.
ती आमच्या गणपतीला एक छोटासा आम्ही बुक केला म्हणून त्याच्या मापा एवढे.
असं आहे का बघ, कुठला कुठला कापड आहे बघ, हा आहे. ए,
आणि इथे मी पण आली आहे मदत करायला.
काय करते?
आमची पेंटर आलेली आहे सारिका मामी, जी की आता या माउंटन्सला शेप द्यायसाठी करते जरा.
मित्रांनो, चैतन्य बोललेली बाप्पा मी ब्लॉग बनवणार आहे यावेळेस डेकोरेशनचा गणपतीच्या. मी बोललो चालेल ठीक आहे. आणि 2 दिवस आम्ही खूप मेहनत घेतली आहे चैतूनी आणि मीनी, आणि दोघात आम्ही बनवलेलं आहे डेकोरेशन माउंटन. बघूया, तुम्हाला दाखवते, कंप्लीट झालेलं आहे काम.
हा चल 5 जाऊ
बघू शकता जवळ या
उद्या तू जाशील ना कामाला? ना तू घरातूनच करतोस ना?
माउंटन, शंकराची पिंडी दाखवली.
आणि जसं आम्ही फुल बघितलेलं तसं बघा खाली कार्पेट सपोर्ट
ते नंतर सफेद टाकणार आहे.
30 तारीख लास्ट डेट आहे ना याची आपली पर्सनल
टाकलेलं मी तुम्हाला दाखवलेलं, माउंटन्स पिंडीज जे पण आम्ही बनवलंय ते सगळं आता डेमो बाकी आहे.
ते डेमो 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 होतं. हे बघा डेमो.
पिक्चर अभी सुरू हुई आहे.
म्हणजे TDS return घेण्याची 30 तारीख लास्ट डेट आहे TDS.
मी ही लाईट लय चांगली वाटली. आणि अजून एक लाईट आहे जी की आम्ही बाहेर लावणार आहे जरा डेकोरेशनसाठी.
वेळ आहे सप्टेंबर, पण सर बोलतात लवकर घे म्हणजे आपल्या TDS रिटर्नचे पैसे येतील.
तुम्ही बघू शकता हे मी डेमो होतं. उद्या सर्व ओके झाल्यावर मी तुम्हाला व्हिडिओ डन करणार आहे. बघू शकता आता ते झालेलं आहे आणि ही लाईट पण झालेली आहे.
शेअरच्या एंट्र्या मारायच्या बाकी आहेत. त्यांनी शेअर्स घेतलेत त्याचं स्टेटमेंट
ही मी अशी वरती लावणार आहे,
इथे
मारा.
फक्त शंकराच्या पिंडीला दिसला पाहिजे बस.
लावणार नाही तर इथे
हे बघा, हे बघा,
मग
मग वरतीच लावावा लागेल.
हे बघा, कलर बघा, कलर बघा, कलर बघा, हे बघा, हा बघा
आणि एकदम व्हाईट वाल्याला छान
शाबाश, शाबाश, बम बम बोले.
कलर बघा, कलर चेंज होतोय शिवायचा.
लाईट. पप्पा लाइटिंग करतात आणि थोडीशी लाईट चालू पण झाली आहे तिथे.
ही बाई एक लाईट बघ,
आणि आता ही वाली एक बघूया, हा वाला. वाव, दोघं पण सुपर डुपर आहे.
हे बघा,
ही बघा, हे एक बघा आणि ही एक. या दोघांमधून कुठली चांगली लागते कमेंटमध्ये सांगा.
आता आम्ही बघू, आता लाइटिंग मी करतोय आणि तुम्हाला दाखवणार आहे आता पूर्ण लाइटिंग. हा बघा, बघा,
बघा लवकरात लवकर.
बघू शकता आता मी लाइटिंग केलेली आहे आणि माझ्या भावाची मुलगी पण आली आहे गावावरनं, आमची माई. आता मी सफेद कपडा तिथे चैतूंनी दाखवलेलं पहिलं तुम्हाला, तसंच मी आता दाखवत आहे तुम्हाला.
जो की आम्ही काल लावलेला.
पकड असं
आणि कशी गेली?
हे बघ कसं वाटतंय,
खूप छान वाटतंय.
बघू शकता
इथून आम्ही लाइटिंग्स लावलेत.
कसं वाटतंय चैतू.
हे एकदम सुपर डुपर.
अजून एक तुला एक जादू दाखवतो थांब, हा
वाव
बघ कसं वाटतंय.
वाव, सो सुपर डुपर काम केलंय.
मस्त वाटतंय ना,
हा, दोन्ही पण लाईट्स चांगले आहेत. जेव्हा तुम्ही हा व्हाईटवाला लावला तर ते क्लाउड्स वाजत होतं आणि हा वाला लावला तर सुपर डुपर काम झालंय आपलं.
मस्त वाटतंय. बघू अजून आपण काहीतरी एक आयडिया लावूया. आपण हे पिंडी लावणार आहोत.
मित्रांनो, खूप दमलेलो आहे. 3 दिवस झाले सतत आम्ही डेकोरेशन करतोय. मला जसं टाईम होतं मी तसं करायचो आणि चैतन्याने खूप मेहनत केलेली आहे. मी नसतानाही POP जर तिने हाताने केली आहे, कधी छोट्या छोट्या हाताने, ज्या छोट्या छोट्या ब्रशने जिथे आपला गोंडपाट असतो कांदे बटाट्यांचा, तुम्हालाही माहीत असेल ते किती अर्धे अर्धे त्यांना खड्डे असतात, ते भरण्याचं काम केले तिने. आणि मी नसताना पप्पांना मदत करण्यासाठी तिने मला खूप हेल्प केली, जेणेकरून मी हिला हेल्पसाठी घेतलं, कारण की तिला एक आवड निर्माण व्हावी हा हेतू होता. आणि पुढच्या वर्षी तुला काय वाटतं, काय करणार आहेस पुढच्या वर्षी?
पुढच्या वर्षी हा स्वतः.
तू स्वतः करणार आहेस काय? मी स्वतः करणार. मग तुला एक्सपिरियन्स कसं वाटलं, तू सांगू शकतेस का?
चांगला वाटलेलं आहे, लय चांगला वाटलं.
हा, लय वाटलं म्हणजे काय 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 समजलं तुला, हे काय बनवलं?
यामध्ये समजलं की ॲक्टिव्हिटी करायची जरुरी आहे. अगर ते नाही केलं तर मजा नाही त्याच्यात. डेकोरेशनमध्ये पण एक कला असते, ती ती म्हणजे मजा येते त्याच्यामध्ये.
बस, जेणेकरून तिचं माझं एक हेतू होतं, मोबाईल बघण्यापेक्षा ह्याच्यामध्ये तिने टाईम घालवला, मला खूप बरं वाटलं. आणि मी तुम्हाला दाखवतो लास्टचं डेकोरेशन आमचं रेडी झालेलं आहे. चला बघू शकताय. ओम नमः शिवाय. कसा वाटला डेकोरेशन तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझा व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा, घरगुती आपण सजावट केलेली आहे. छोटं का ना छोटासा टाईम कामावर यायचा आणि आपला मजा, गणपती बाप्पा येणार ती मजा कशी वाटली तुम्हाला मजा करून बघा.
कोथिंबीर पण आहे, कोथिंबीर पण करायची.